इसासनीमध्ये उपसरपंच यांची निवडणूक पार. इसासनी येथे झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये अखिल भारतीय काँग्रेस व वंचित बहुजन आघाडीचे निर्वाचित सदस्य राहुल कुलसुंगे उपसरपंच पदासाठी विजयी झाले व या ठिकाणी प्रमुखपणे नवनिर्वाचित सदस्यांनी प्रमुखमध्ये उपसरपंच यांचे हार्दिक स्वागत केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज इसासनी ग्रामपंचायतच्या उपसरपंचाची निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये आमच्या काँग्रेस पक्षाचे उमेदवार राहुल कुलसुंगे हे विजयी झाले. मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. पण या गावामध्ये जो प्रकार नवीन घडला की राष्ट्रवादी काँग्रेस हे भाजपसोबत जाऊन बसली आणि भाजपकडनं आपली उमेदवारी करून घेतली, त्यांना तिथल्या जे सदस्यगण होते, जे सदस्यांनी एक चोख उत्तर दिलं, ते कोणत्या पक्षाचे आहे काय आहे आम्हाला त्याच्याशी लेनदेन नाही आहे, परंतु त्यांनी उत्तर दिलं की इकडे तिकडे जाणाऱ्यांची हसलं असे होतात. येथील सर्व सदस्यांना मी मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष असाच जिद्दीने आणि जोमाने सामोर जाईल एवढी ग्वाही देतो. आमच्यासोबत फक्त काँग्रेस पक्ष नसून आमच्यासोबत वंचित बहुजन आघाडी पण आमच्यासोबत आहे आणि आम्ही असंच मिळून आता समोर या गावामध्ये विकासाच्या कामाला चालना देणार आहे.
इसासनी ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये उपसरपंच म्हणून आमचे कुडसुंगे या पदावर नियुक्त झाले आणि जे ठरल्याप्रमाणे आमचं होतं, काँग्रेसचे आणि राष्ट्रवादीचे नेते आदरणीय आमचे राज्याचे माजी मंत्री त्यांनी ठरवलं होतं की काँग्रेसच्या सोबत आपल्याला या ग्रामपंचायतला घडवायचं आहे, कारण की येणारी लोकसभा आपण काँग्रेसमध्ये यांना काँग्रेसचे उमेदवार जे असतील त्यांना इमानदार एकबारानं आपण काम करू आणि ही ग्रामपंचायत राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या माध्यमातून घडवली पाहिजे. पण त्यांनी काय केलं मला काय गोड नाही, पण मला असं वाटलं की राष्ट्रवादी आणि काँग्रेस आणि आमची वंचित या लोकांनी इमानदारी इकबाऱ्यानं आणि या मेंबरांनी जे कुडसुंगे भाऊला मतं दिलं त्याच्याबद्दल सर्व ग्रामपंचायतच्या सदस्याचं मी मनापूर्वक आभार मानतो. आणि अशीच आता येणारी निवडणूक जे आहे, आम्ही आता कालांतर आम्ही आमच्या मोठ्या नेत्यांसंग बोलणार आहोत, पण आम्हाला आता हे राष्ट्रवादीची काही आवड आमच्या दूर गेलेली आहे. ही बामणवाद्याच्या लोकांसंग जुळणारी राष्ट्रवादी आहे. याच्याकरता आम्ही काँग्रेसमध्ये सर्व या गावाचे जे जे नेते आहेत, आमचे थोड युवक पोरं आहे, युवक जे बी आमचे हे आहेत ते आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून काँग्रेसमध्ये आम्ही सर्व लोक प्रवेश करणार आहोत, एवढीच मी तुम्हाला गवाही देतो. आणि माझी
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
आणि तो पक्ष आवडून कार्य केलं. येणाऱ्या ग्रामीण इलेक्शनमध्ये माझे सून राष्ट्र निवडून आणली.
ती म्हणत होते की मामाजी, मला हे पक्ष आवडत नाही, या पक्षात मी त्या पॅनलमध्ये राजमाची इच्छा नाही, मला अनेक पक्षात पाठवा, मला विजय घोषित करून गेलं पाठवा. मला ठीक आहे. मला आधी या पक्षाला राजीनामा द्यावा लागला, भारतीय पक्षाला राजीनामा द्यावा लागला. सुनेसोबत कार्य करून राष्ट्रीय काँग्रेस परिषद देऊन तिला विजय करून दिलं. आणि तिलाही सांगितलं होतं मी, तुम्ही तीन आणि काँग्रेसचे सहा लोक आहेत, 6 3 9 आणि स्पेशलिस्ट इंडिपेंडेंट पोरगा निवडून आला त्याला दादाराव मसराम, त्याला तुम्ही सहाय्य मिळून मदत करा, त्याला फर्म बनवा. पुढे येणार लोकसभा विधान इलेक्शन पब्लिक तुमच्यासोबत राहतील. तू स्वतः मी आवडीनं उपसरपंच बनतो, ही आवड सोडू नको, ठेवू नको. आणि तुझ्यासोबत जामीन निवडून आणलं, तिच्या मार्गदर्शनात तुझ्या बेमानी करू नको, तिच्यासोबत राह. पण आज असं घडलं चित्र मला दिसलं की ती बीजेपी प्रवेश केला, बीजेपी लोकांसोबत राहिली आणि बीजेपी लोकांनी तिला धोका देऊन वॉन्टेड केलं. आणि आज त्याच काँग्रेसच्या माणसाला त्याच निवडून दिलं. काँग्रेसचं अभिवादन करतो, अभिनंदन करतो. पुढल्या येणार इलेक्शनला
स्पेशली दादाराव भाऊचं अभिनंदन हे करा.
हो.
आभार माना.
सरपंच इलेक्शनमध्ये फाईट दिली एक नंबरची, अशी फाईट दिली की 3000चा आकडा पुढे, तीन आकडा पुढे दोघांचा थोड्या माथा मागे. राष्ट्रवादीची तीन वेळा उत्सव राहिले बाई, 1000 होट, 900 होट. एक इंडियन माणूस लढला, त्याच्यापेक्षा त्याला होट जास्त. आणि मला पाडला म्हणते होटानी, बाई तुला किती होट मिळाले? मी म्हणलं सिद्धार्थ बागडून मिळाले 450 आणि तुला मिळाले 3300. बरोबर आहे. सिद्धार्थ बागड्याने 100 होट तो पाडला, बहुत खूप चुकी त्याने केली. पण सिद्धार्थ होट मोजून घेतले, सिद्धार्थ बागडे टक्कर किती झाली, किती होटांचा रस्ते मिळवली. उद्या जिल्हा त्या जिल्ह्यामध्ये जरूर राहील. मी सिद्धार्थ बागडे कार्य काम करेन, सिद्धार्थ जिल्हा निवडून पाठवून, हे माझी गॅरंटी आहे. आणि काँग्रेस प्रवेश करून सिद्धार्थ प्रवेश देऊ आणि या काँग्रेस राहील आणि त्याचं काम करणे बरोबर होते, हे मी आश्वासन देतो. मी वंचित आघाडी वंचित आघाडी काम करीन, कारण नाही बहुजन आघाडीचं वंचित आघाडी काम करेल, 100% सांगतो. जय भीम, जय भारत.